लोकशाहीसाठी घातक असं वातावरण या राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. जनसुरक्षासारखा कायदा आता आणला, त्याला आम्ही परखडपणे विरोध केला. काय कायदा आहे या जनसुरक्षामध्ये? आता आंदोलन करणं, काही अडचणीमध्ये तुम्ही नक्षलवादी ठरवायचे अधिकार हे सरकारला या ठिकाणी देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. शक्तीपीठच्या विरोधात या कम्युनिस्ट कार्यकर्ता गिरीश फोंडे नावाचा कार्यकर्ता या kolhapur शहरामध्ये काम करत होता. चोवीस तासात त्याला नोकरीवरनं काढायचं पाप या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे कशा पद्धतीची दहशत या राज्यामध्ये आणण्याचं काम ही मंडळी करतायत. आज आम्ही जागा झालो नाही तर उद्याचं भवितव्य आमचं लढण्याची तयारी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी घ्यावं लागेल. या अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची भूमिका उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला घ्यावी लागेल. आज या देशाचे विरोधी पक्षनेते RahulGandhi देशभर संघर्ष करतात, त्यांना काही अडचणी येत नाहीत का? त्यांना काही नोटीस येत नाहीत का? ईडी मध्ये दिवस दिवसभर त्यांना बसवून ठेवलं तर हा नेता या ठिकाणी खचला नाही, ताकदीनं उभा राहिला. हे देशाला या ठिकाणी दाखवून देण्याचं काम राहुल गांधींनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आता सत्तेचा दुरुपयोग या सगळ्या मंडळींनी केला. आता सर्वोच्च न्यायालयाच्या भूषण गवई साहेबांनी ईडी बद्दल काय वक्तव्य केलं हे पूर्ण देशानं त्या ठिकाणी पाहिलेलं. म्हणजे कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा वापर केला जातो हे देशातली जनता बघते. आता हे बदलायचं असेल तर आपली मताची ताकद उद्याच्या भविष्यकाळात महत्वाचं आहे. महागाई वाढलेली आहे, सिलेंडरचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर त्या ठिकाणी वाढलेले आहेत. म्हणजे आज कुठलाही खर्च हा आटोक्यात नाही, हे वास्तव सामान्य माणसाच्या समोर या महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी. एका बाजूला मी म्हणलं तसं शक्तीपीठ सारखा गरज नसलेला रस्ता, त्याच्यावर शहाऐंशी हजार कोटी खर्च करायची सरकारची तयारी आहे, परंतु आमच्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आमच्या संजय गांधी निराधारचं पेन्शन वाढवायचं या ठिकाणी यांचं मन मोठं त्या ठिकाणी नाही.
संजय गांधी निराधारचं पेन्शन वाढवण्याची भूमिका यांची नाही आहे, रस्त्यासाठी निधी देण्याची भूमिका नाही आहे, एमपीएससी ची भरती करण्याची भूमिका या मंडळींची नाही आहे, पोलीस भरती रखडलेली आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत म्हणून आता पुढची पोलीस भरती करणार म्हणून त्या ठिकाणी सांगतोय. मागची पोलीस भरती झाली, त्याचं ट्रेनिंग अजून झालं नाही, त्यांना पोस्टिंग अजून मिळालं नाही. फक्त जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका गृहीत धरून घोषणा करण्याची भूमिका या ठिकाणी घेतात. लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली, आम्ही देखील लाडकी बहीण योजनेबद्दल जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, हरकत नाही, तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, त्यावेळी तुम्ही नियम बघितले नाही, मग आता नियम लावायचं काम तुम्ही कशा पद्धतीने करता? त्यावेळी ज्या बहिणीने पैसे घेतले, आता मात्र ती बहीण तुम्हाला सावत्र वाटायला लागली, हे वास्तव आजचं या ठिकाणी. त्यावेळी लाडकी बहीण होती, मतं मिळण्यापर्यंत ती लाडकी होती, एकदा मतं मिळाली की ती मात्र सावत्र झाली, हे वास्तव या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून हे सगळे विषय आज Mahayuti च्या या सरकारमध्ये आपण जर विचार केला तर शंभर विषय असे आहेत की लोकांच्या विरोधातले विषय हे सरकार प्रामुख्याने करण्याचा प्रयत्न करतंय. आणि म्हणून Congres म्हणून आपली जबाबदारी आहे. Congres पक्षाला एक वेगळा इतिहास आहे, Congres पक्षाची एक वेगळी भूमिका सातत्यानं राहिलेली आहे, ज्याचा उल्लेख सचिनने केला, राजू लाटकरने केला. व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर आपला Congres पक्ष नाही तर लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम Congres पक्षानं सातत्यानं त्या ठिकाणी केलं आहे. परंतु आजचा जमाना वेगळा आहे. या जमान्यामध्ये इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. दोन हजार पंचवीस ला या महानगरपालिकेचा मतदार जो असणार आहे त्याचा जन्म दोन हजार सात ला आणि आठ ला या ठिकाणी झालेला आहे. त्याने काँग्रेसनं काय केलं त्याला माहित नाही आहे. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, उद्याच्या भविष्यकाळात काँग्रेसचा विचार हा अठरा ते पंचवीस या वयोगटापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण केलं पाहिजे. या Congres कमिटीतच मी सातत्यानं भाषणामध्ये सांगितलं, आजोबा आमच्या बरोबर आहे, वडील आमच्या बरोबर आहे, नातू आणि मुलगा कुठं आहे याचा याचं संशोधन प्रत्येकाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून अठरा ते पंचवीस हा वयोगट, या वयोगटाबरोबर संवाद साधला पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की जाती जाती तणाव निर्माण करणारा भाजप पक्ष आहे, हा नोकरीबद्दल बोलत नाही, शिक्षणाबद्दल बोलत नाही, रोजगाराबद्दल त्या ठिकाणी बोलत नाही, घरामध्ये शांतता नांदावी म्हणून बोलत नाही, गांजा या ठिकाणी सर्रासपणे विकला जातो त्याच्याबद्दल भाजपचा नेता एक बोलत नाही, कुणाच्या पोर्टला गांजाची तस्करी झाली, गांजा उतरला, हे अख्ख्या जगानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आम्ही जर जागरूकपणे उद्याच्या भविष्यकाळात आमची पावलं टाकली नाही तर उद्याची पिढी आम्हाला माफ करणार नाही. आम्ही या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतो, महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव घेतो. सावित्रीबाई फुले नसत्या तर आमच्या भगिनीची शिक्षणाची दारं या ठिकाणी उघडी झाली नसती. शाहू महाराज नसते तर शिक्षणाचा हक्क आम्हाला मिळाला नसता. हे ज्यावेळी आम्ही बोलतो त्यावेळी उद्याच्या भविष्यकाळातल्या पिढीला आम्हाला सांगता आलं पाहिजे की आम्ही देखील हे चुकीचं चाललं होतं, ते थांबवण्याचं काम आमच्या पिढीनं केलं होतं, हे सांगण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून Congres पक्ष महत्वाचा आहे, काँग्रेसची ताकद महत्वाची आहे. अनेक चढ उतार हे Congres पक्षामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी आले. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये सोडून गेले, अनेक लोक या ठिकाणी आले गेले, परंतु Congres पक्ष, काँग्रेसची विचारधारा कधी संपली नाही. हा इतिहास आपल्याला या ठिकाणी इंदिरा गांधींच्या काळापासून अनेक लोकांनी Congres पक्षाला बघितलेला. आज राहुल गांधींचा विचार आपण करा. मला ज्यावेळी अनेक लोक म्हणतात की असं घडलं तसं घडलं, मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी मला दिल्ली मुंबईत अनेक ज्येष्ठ म्हणतात की राहुल गांधींचा विचार तुम्ही करा. त्या माणसाने किती अपमान सहन केला, त्या माणसाने संघर्षाची या ठिकाणी वाट सोडली नाही. किती काय काही कोण बोललं तरी एक संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली. पदयात्रा चार हजार किलोमीटर पदयात्रा कन्याकुमारी टू काश्मीर काढण्याचं धाडस या भारतामध्ये कुणामध्ये झालं नाही, ते राहुल गांधींनी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मला हा विचार आहे, ही समाजाला एकजूट करणारा विचार काँग्रेसचा आहे. आज इथं तुम्ही बसलात, मी नेहमी सांगतो एखाद्या कार्यक्रमामध्ये, तुम्ही येऊन इथं बसलात, तुम्हाला जी खुर्ची मिळाली त्या खुर्चीवर बसलात, उजव्या बाजूला कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा माणूस आहे याचा विचार आपण केला नाही. हे आई वडिलांचे संस्कार आपल्याला, काँग्रेसचे संस्कार आपल्याला या ठिकाणी मिळाले. आणि मग पुढच्या काळामधलं आव्हान आहे, आता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी चालू, प्रत्येक समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी चाललेला आपल्याला दिसतोय. बहुजन समाज हा कसा विस्कटेल हा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून Congres म्हणून तुमची आमची सर्वांची उद्याच्या भविष्यकाळात जबाबदारी असणार आहे की या संघर्षाच्या काळामध्ये एकसंघ राहण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये या मंडळींनी भ्रष्टाचार केला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईमधलं स्मारक रखडायचं काम त्या ठिकाणी होते. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं होतं. कुठं आहे तो पुतळा, कुठे गेला तो प्रकल्प, हे प्रश्न आता भाजपच्या लोकांना विचारणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु आता भाजपच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करणं, वेगवेगळे विषय या ठिकाणी आणणं याच्या पलीकडे ही मंडळी काही करत नाही. आणि म्हणून Congres म्हणून आपली जबाबदारी असणार आहे. ज्यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, त्यावेळी त्यांच्या विचाराला, गरजेचं असणारं राज्य उद्याच्या भविष्यकाळात आणणं ही तुमची आमची जबाबदारी असणार. आणि म्हणून kolhapur जिल्हा म्हणून सातत्यानं हा जिल्हा Congresचा बालेकिल्ला या ठिकाणी सातत्यानं पूर्वीच्या काळापासून त्या ठिकाणी राहिलेला. छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून Congres पक्षाचा खासदार खासदार म्हणून दिल्लीमध्ये ते या ठिकाणी काम करतात. बोंद्रे दादांच्या पासून Congresला एक वेगळा इतिहास या kolhapurमध्ये आहे. स्वर्गीय पी एन साहेब असतील, बोंद्रे दादा असतील, या सगळ्या मंडळींनी Congresला एकसंघ ठेवण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आहे. आता ही धुरा तुमच्या आमच्यावर आहे, नव्या पिढीवर या मंडळींनी दिलेला आहे, हा वारसा आपल्याला दिलेला आहे, हा पाया Congresचा तुमच्या आमच्याकडे त्या ठिकाणी दिलेला आहे. आता आपली जबाबदारी, खचून चालणार नाही, खचून आपल्याला मागे बसून या ठिकाणी चालणार नाही. लढाई आपल्याला करावी लागेल, संघर्ष आपल्याला करावा लागेल. ठीक आहे, कोण आपल्या बरोबर आहे कोण नाही आहे याचा विचार करू नका. मी मगाशी पाच वाजता फोन केला, म्हणलं किती लोक आले, सचिन म्हणला अर्ध भरलेलं आहे साहेब, तुम्ही येऊपर्यंत हाऊसफुल होते, काळजी करायचं काम नाही. आणि हा आनंद महत्वाचा आहे. मी नेहमी सांगतो, बंटी पाटलाला पद, पैसा, प्रतिष्ठा याच्यापेक्षा तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं हीच हीच माझी संपत्ती आजपर्यंत या ठिकाणी राहिलेल्या, उद्याच्या भविष्यकाळात देखील या ठिकाणी राहणार. महाभारत ज्यावेळी घडत होतं, कौरव पांडव युद्ध या ठिकाणी होत होतं, त्यावेळी समोर कौरवांची फौज बघून या ठिकाणी अर्जुन म्हणले श्रीकृष्णाला, फौज मोठी आहे, काय होणार? तेव्हा कृष्णाने सांगितलं, काळजी करू नका, फौज किती मोठा असले तरी हम जीतेंगे वो हारेंगे, कारण ती सत्याची बाजू असते. तसं Congres ही सत्याची बाजू आहे, खऱ्याची बाजू आपली आहे. ती खऱ्याची बाजू पुढे घेऊन जाण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करावं लागेल. आदरणीय शाहू महाराजांचं नेतृत्व तुम्हाला काम आपल्याला करावं लागेल. kolhapur महापालिकेमध्ये अनेक कामं आपण केली. थेट पाईपलाईनचा विषय असू दे, संभाजीनगरचं बस स्थानक असू दे, मी ती कामं वाचणार नाही, परंतु लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम उद्याच्या भविष्यकाळात तुमची जबाबदारी असणार आहे. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून ही केलेली कामं लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. सचिन यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जो विषय राजू आत्ता मी भाषणात मांडला, मला वाटतं तो विषय उद्याच्या तरुण पिढीच्या आरोग्यासाठी मला वाटतं आपण हातात घेणं Congres पक्ष म्हणून गरजेचं असं मला वाटतं. कारण की तरुण पिढी उद्ध्वस्त होत चाललेली आहे.
तर गांजा असू दे, या नशेच्या माध्यमातून आमची तरुण पिढी उद्ध्वस्त होते हे वास्तव आपल्या समोर आहे. या संदर्भात Congres पक्ष म्हणून उद्याच्या भविष्यकाळात काहीतरी भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यायला लागेल, आंदोलन करायला लागतील, रस्त्यावर उतरायला लागेल. जे पाप हे करतायत हे पाप लोकांच्या समोर मांडण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला सगळ्यांना ताकदीने या ठिकाणी करावं लागेल. आणि म्हणून माझी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढचे पाच महिने आता आपण ताकदीनं सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. महापालिकेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, प्रभाग रचना होतील, त्या प्रभाग रचनेमध्ये आपण लक्ष घालूया. चुकीची प्रभाग रचना होणार नाही यासाठी आम्ही कमिशनरना पत्र लिहिलेलं आहे. राजकीय दबावापोटी कुठं झालं तर उद्या महापालिकेला घेराव घालायला सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते कमी पडणार. कुठेही चुकीची प्रभाग रचना होता कामा नये. कुठेतरी कुणाला तरी फेवर करण्यासाठी म्हणून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही हाणून पाडू. हाही मला इशारा या मेळाव्याच्या माध्यमातून प्रशासनाला त्या ठिकाणी द्यायचा. नियमावली दिलेल्या त्या नियमावलीप्रमाणे प्रभाग रचना करा. शेवटी उद्याच्या काळात जो निर्णय लोक घेतील, मतदानाचा निर्णय लोक घेतील, तो निर्णय आम्हाला मान्य असणार. या kolhapur शहरामध्ये लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, दीड लाख एक लाख साठ सत्तर हजार मतं आपल्याला लोकसभेला विधानसभेला दक्षिण आणि उत्तर म्हणून त्या ठिकाणी पडलेले, म्हणजे पावणे दोन लाख लोक मतं ही MahavikasAghadi म्हणून या kolhapur शहरामध्ये आपल्या बरोबर आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. मी मागच्या वेळी Congres कमिटीच्या भाषणात सांगितलं, या जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा लाख लोकांनी MahavikasAghadi म्हणून मतदान केलेला, त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. त्या दहा लाख लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे हे मी मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही, माणसं येऊ देत जाऊ देत, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ते जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज ज्या Congres कमिटीमध्ये तुम्ही आलेला, तुम्ही एक निष्ठ म्हणून आलेला, तुमचा निर्णय पक्का आहे की आता Congres बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे Congres बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसची एक निष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला, कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात शेवटच्या पंधरा दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा तुम्ही प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगा.